तुम्ही सगळे सेफ आहात का आणि तुम्ही दूर आहात का? लोकांची घरं पूर्ण जमीनदोस्त होऊन गेलेली. पण इथे हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओचं टायटल म्हणजे थंबनेल तर तुम्ही बघितलंच असणार आहे. सकाळपासनं फोन जरी हातात घेतला तरी तेच व्हिडिओज येत आहेत सारखे. त्याचबरोबर TV पण लावला तरी न्यूज चॅनलवरती वगैरे सारखं तेच चालू आहे. नोटिफिकेशन्स भरपूर सारे येतात आहेत फोनवरती की अशा सिनारिओमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे आणि कसं सेफ राहिलं पाहिजे. तर जिथे बघेल तिथे तेच आहे. सदर्न कॅलिफोर्नियामध्ये वाईल्ड फायर स्टार्ट झालेली आहे, तर त्याच्याबद्दलच सगळीकडे बघायला मिळतंय, वाचायला मिळतंय. आणि खरं सांगते, सकाळपासनं असं तेच बघून आणि ऐकून ना असं सुन्न झाल्यासारखं झालेलं आहे. तरी पण खूप जणांचे कालच्या व्हिडिओमध्ये मला म्हणजे कमेंट्स आले होते की तुमच्या इथे कसं आहे, तुमचा एरिया जो आहे तो दूर आहे का, तुमच्या घरापासून हे लांब आहे का, तुम्ही सगळेजण सेफ आहात का, असे वेगवेगळे येत आहेत मेसेजेस आणि कमेंट. म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर कराव्या. सकाळपासून माझं बऱ्याचशा गोष्टी आवरून झाल्या. ऑनेस्टली सांगते, आज मी फार काहीच आवरलं नाही आहे घरामध्ये, कारण की जसं मी म्हटलं की मूडच होत नव्हता एवढा. आणि कधी कधी असं होतं ना, अशा सगळ्या गोष्टी ऐकल्या की आपण पण थोडंसं असं लो फील करतो आणि असं काळजी वाटायला लागते. तर सेम मला सुद्धा तसंच होत होतं आणि होत होतं म्हणण्यापेक्षा होत आहे अजूनसुद्धा. आणि जिथे आम्ही मध्यंतरीच गेलो होतो, म्हणजे काही दिवसांपूर्वीचा जर तुम्ही video बघितला तर आम्ही गेलो होतो मालिबू टेम्पलला. ते जे मालिबू टेम्पल आहे ते LAच्या थोडंसं पुढे आहे आणि LAमधनंच जावं लागतं. LA म्हणजे लॉस एंजलिस, ज्यांना कुणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते. तर तिथूनच जावं लागतं आणि मालिबूला जातानाचा जो रस्ता आहे वगैरे, तर तिथे सुद्धा सगळीकडे वाईल्ड फायर स्टार्ट झालेली आहे. खूप लोकांचं नुकसान झालेलं आहे. तर त्याची जी डिटेलमध्ये माहिती आहे ती मी थोड्या वेळात तुमच्याबरोबर शेअर करतेच. पण येस, काळजी तर वाटतेच आपल्याला काही झालं तरी. आणि त्यातून आज सकाळी मुलांची शाळा होती, सो त्या दोघांना पण आवरून स्कूलला वगैरे पाठवलेलं आहे. पण मनामध्ये असा सारखा तोच असा विचार येतोय. आणि इव्हन चेतनसुद्धा ऑफिसला गेलेले आहेत. किती काही अशा गोष्टी झाल्या तरी आपली कामं फारशी थांबत नाहीत, ती चालूच राहतात. तर मी पण म्हणलं की आता थोडंसं फ्रेश होऊया आणि आपलं पण काम थोडं स्टार्ट करूया. म्हणजे काय होईल की थोडंसं डिस्ट्रॅक्शन होईल आणि मग एकदा का आपलं कामामध्ये मन गुंतलं की मग थोडंसं रिलॅक्स्ड पण वाटतं आणि वेळ कसा जातो ते कळतच नाही. सो म्हणलं की चला आता थोडंसं काम स्टार्ट करूया, बघूया आता.
बाहेर तरी ना वातावरण असंच आहे, सारख्या ॲम्ब्युलन्सच्या गाड्यांचा आवाज येतोय, त्याचबरोबर फायर फायटर्स आणि म्हणजे अग्निशामक दल वगैरे असतं त्यांच्या गाड्या, फायर ट्रक्स वगैरे त्याचा आवाज येतोय. सो असंच चालू आहे सध्या, कारण की ज्या एरियामध्ये गरज आहे त्या एरियामध्ये सगळीकडून बोलवलं गेलं आहे फायर फायटर्सना किंवा पोलिसांना किंवा ॲम्ब्युलन्स, सगळी मदत तिथे पोहोचवतात. सो आजूबाजूच्या शहरांमधनं जवळच्या फायर स्टेशन्स म्हणा की जवळच्या ज्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्यांना सगळ्यांना तिथे बोलवलेलं आहे आणि सगळेजण हेल्पसाठी गेलेले आहेत. पण इथे परत आवाज येतो, मगाशीच आता 1-2 मिनिटापूर्वीच गेली, आता परत पोलीस गाडी. सारखंच ह्या गोष्टी चालू आहेत. आणि मी ते सांगत होते, आणि आपल्या घराच्या इथलं वातावरण बघाल तर असं आहे, सनी आहे आणि त्याचबरोबर वारं कालपासनं सुटलेलंच आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलंच होतं की किती वारं सुटलेलं आहे आणि एवढं वारं सुटलंय त्यामुळंच ही कंडिशन झालेली आहे. तरी आपल्या इथं कमी वारं आहे, जिथं ॲक्च्युअल हे सगळं झालं आहे तिथे तर खूप जास्त वारं सुटलं होतं. आणि कालच मी व्हिडिओमध्ये हे सुद्धा बोलले की नोटिफिकेशन्स येत आहेत की घरीच राहावा सगळ्यांनी वगैरे, तर अशा कंडिशनमध्ये आपल्या आपल्या घरी सेफ असलेलं बरं, असं मी बोलले पण होते व्हिडिओमध्ये. आणि घरी आल्यावर चेतनसुद्धा बोललेच होते की वाईल्ड फायर वेदर झालं आहे तर, आणि नेमकं सगळं नंतर तेच चालू झालं. मला कपडे वॉश करून घ्यायचे होते. जनरली आमचे कपडे जे आहेत ते मी आठवड्यातून 2 वेळा वगैरे असं मशीन लावते. मशीन भरपूर मोठं आहे, सो आणि कपडे पण तेवढे साठायला पाहिजेत, त्यामुळं मग इथे रोजच्या रोज कपडे धुण्याची पद्धत नाही आहे. मी बरेचदा माझ्या व्हिडिओजमध्ये ते शेअर केलंच आहे. पण मुलांचे जे शाळेचे कपडे वगैरे असतात ते तर लगेच लगेच वॉश करावे लागतात. सो आज मी मुलांचेच इथे कपडे सगळे वॉश करून घेत होते.
मी बघितलं तर पिंक कलरचे जे फ्लावर्स होते रोजेस, तर ते खूप छान राहिले होते आणि रेड कलरचे जे रोजेस होते ते एवढे चांगले नव्हते दिसत. सो मी म्हटलं जे चांगले चांगले दिसतात ते सगळे एकत्र करूया आणि उरलेले मग हे करून टाकते, म्हणजे ट्रॅश करून टाकेन. तर म्हणून मग इथे मी व्यवस्थित सगळ्या परत फ्लावर्स अरेंज करून घेतले.
थांबली का नाही का आग?
नाही रे. काम आवरून झालं माझं आणि म्हणलं की आता थोडं भाजी निवडून घेते. तेच तुमच्याबरोबर हे शेअर करायचं होतं की इथे आग म्हणजे कशी काय लागते अशी वाईल्ड फायर आणि आत्ता किती नुकसान झालेलं आहे, किती मोठी म्हणजे वाईल्ड फायर लागलेली आहे इथे आणि त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय काय आहेत वगैरे या सगळ्या गोष्टीच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर कॅलिफोर्निया म्हणजे सदर्न कॅलिफोर्निया, कॅलिफोर्नियाचा साऊथचा जो पार्ट आहे तर तिथे वाईल्ड फायर स्टार्ट होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात आणि दरवर्षीच इथे हा धोका असतो वाईल्ड फायरचा. आणि वाईल्ड फायर आत्ता ह्यावेळी लागण्याचं कारण असं आहे की तर ह्या सीझनमध्ये पर्टिक्युलरली खूप जास्त वेदर जे आहे ते ड्राय असतं आणि त्याचबरोबर खूप जास्त जर का वारं सुटलं तर एकमेकांवरती जे बुशेस असतात ते रब होतात आणि त्याच्याने मग फायर स्टार्ट होते. एकदा का फायर स्टार्ट झाली की एवढं वारं असतं, एवढं वारं असतं की ती आग जी आहे ती पसरत पसरत जाते. आणि ह्या वेळेस जे झालं ना ते म्हणजे आग तर नेहमीच लागते आणि नेहमीच ते फायर फायटर्स वगैरे ते सगळं कंट्रोलमध्ये आणतात. पण ह्यावेळेस काय झालं की आग खूप जास्त म्हणजे पहिलेच खूप जास्त झाली आणि त्याच्यानंतर वारं त्याच्यामध्ये एवढं जास्त होतं की सगळ्या त्याच्या ठिणग्या उडायला लागल्या आणि ॲम्बर्स म्हणतात त्याला इथे, आणि ते असं सगळं उडायला लागलं आणि कुठे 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 आग पसरायला लागली. म्हणजे अचानक अशा त्या ठिणग्या उडून दुसरीकडे जाऊन पडल्या की तिथे परत आग चालू. तर असं करत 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 ती आग खूप जास्त पसरत गेली. काही काही मी आता इथे पिक्चर्स वगैरे तुमच्याबरोबर शेअर करेन. या सगळ्यामध्ये खूप लोकांचं नुकसान झालेलं आहे. सो जसंही फायर स्टार्ट झाली त्याच्यानंतर 1,80,000हून जास्त लोकांना इव्हॅक्युएट करायला सांगितलं. म्हणजे ज्या एरियात राहताय घर वगैरे सगळं सोडून द्यायचं आणि दुसरीकडे जायचं, ते सुद्धा लोकांनी केलं. पण लोकांची घरं पूर्ण जमीनदोस्त होऊन गेलेली आहेत आणि खूप जास्त नुकसान झालेलं आहे. ट्रॅफिक जाम झालं, लाईट म्हणजे इलेक्ट्रिसिटी आउटेज झालं, एकानंतर एक एकानंतर एक या सगळ्या गोष्टी होत गेल्या आणि जी सिच्युएशन आहे ती अजून अजून खराब होत गेली. आमच्या घरापासनं जिथे ॲक्च्युअल हे सगळं चालू आहे तो एरिया 2.5-3 तासाच्या अंतरावरती आहे कारनी गेलं तर. तर आम्ही बरेच वेळा तिकडे जातो त्या एरियामध्ये. LAमध्ये आम्ही बरेचदा गेलेलो आहे. चेतन चं शिक्षण पूर्ण LAमध्ये झालेलं आहे. सो आम्हाला तो सगळा एरिया खूप फॅमिलियर आहे. LAच्या पण नॉर्थ साईडला झालेला आहे आणि आम्ही राहतो साऊथ साईडला, त्यामुळे इथे एवढा धोका नाही आहे त्या फायरचा. पण वेदर असं आहे की इथे सुद्धा फायर स्टार्ट होऊ शकते, म्हणजे there are chances. So ते सगळे प्रिकॉशन्स वगैरे इथले लोक घेतातच आहेत. आणि ही जी वाईल्ड फायर आहे ही एकच मोठी नाही आहे, वेगवेगळ्या एरियांमध्ये लागलेली वाईल्ड फायर आहे. सो 5 ते 6 ठिकाणी अशी वाईल्ड फायर स्प्रेड झालेली आहे आणि त्यातला सगळ्यात मोठा एरिया जो कव्हर झालेला आहे तो आहे पॅलिसेड आणि तिथे 17,000 एकरपेक्षा जास्त एरिया पूर्ण जळून खाक झालेला आहे. तर खूपच भयावह परिस्थिती तिथे निर्माण झालेली आहे. हॉलिवूड तर हॉलिवूड साईन वगैरे तुम्ही बघितलंच आहे, मी तिथे video पण केलेला आहे. तर तिथे पण भरपूर आग लागलेली आहे. त्यांचा पूर्ण कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे, पण अजूनही तो सक्सेस काय मिळाला नाही आहे त्यांना. अजूनही त्यांचं काम चालूच आहे. खूप जणांचा हाच प्रश्न होता की तुम्ही सगळे सेफ आहात का आणि तुम्ही दूर आहात का तिथून. तर हो, आम्ही त्या एरियापासून भरपूर लांब आहोत आणि देवाच्या कृपेने व्यवस्थित सगळं आहे इथे. आणि thank you so much की तुम्ही सगळ्यांनी आपुलकीने एवढा प्रश्न विचारला आणि एवढ्या छान कमेंट्स केल्या. खूप लोकांनी मला डायरेक्ट मेसेज वगैरे पण करून विचारलं होतं की तुम्ही सगळे ठीक आहात ना वगैरे. कधी कधी खूप छान वाटतं की काळजी करणारे एवढे सगळे लोक आहेत आणि आपलेपणाने सगळेजण विचारतात, मेसेज करतात. तर येस, तुमचा सपोर्ट आणि प्रेम कायम असंच राहू द्या आणि thank you so much परत एकदा. आणि 2 दिवसामध्ये बघूया, जेव्हा केव्हा काही नवीन अपडेट मला मिळेल तर कंटिन्युअसली आता लाईव्हवरती सगळं ते दाखवतातच आहेत आणि लाईव्हवरती शेअर पण करतात सगळी इन्फॉर्मेशन. सो सतत काही ना काही नवीन नवीन गोष्टी कळतातच आहेत. पण जसंही मला कळेल की फायर स्टॉप झालेली आहे वगैरे तर मी नक्कीच तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये तसं शेअर करेन. भाजी वगैरे निवडून घेते.
ओके. भाजी निवडत होते तोपर्यंत मग सियानाला घरी घेऊन यायची वेळ होत होती. ॲक्च्युली मला म्हणजे आज मला वाटलं की लवकर घेऊन यावं तिला, तर कारण की माझं पण काम बऱ्यापैकी झालं होतं. मग मी म्हणलं की चला आता घेऊन येते. तर सियानाला जस्ट स्कूलमध्ये घेऊन आले. कशी चालत होती तुमच्याबरोबर शेअर केलंच मी. हळू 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 मला माझे शाळेचे दिवस आठवतात सगळे. आणि आता बसले इथे मागे, दिसतंय का? तर चला आता आम्ही घरी जातो आणि मग मस्त गरमागरम चहा वगैरे टाकते थोड्या वेळाने. चेतन पण येतील घरी, शौर्यला पण आणायचं. So let's go home. Chetan आले घरी आणि मुलं तर आले. मी सियानाला घेऊन आले, चेतन शौर्यला घेऊन आले. आणि आता चहा टाकते सगळ्यांसाठी. आणि भाजीसुद्धा माझी निवडून झाली. थोडीशी भाजी शिल्लक होती, मग सियानाला घेऊन आल्यावरती परत निवडायला बसले होते. पण दोन पेंड्या मस्त निवडून ठेवलेल्या आहेत. आता वॉश करून ड्राय करून मग एक तर डब्यात भरून ठेवेन, नाहीतर मग आजच जर का भाजी बनवायची असेल तर मग यूजच होऊन जाणार. पण वांगी पण आहेत घरामध्ये. सो आता सगळ्यांना विचारते कुठली भाजी बनवायची आहे ते, आयदर वांग्याची किंवा मग मेथीची भाजी. मेथी म्हणलं जरा काहीतरी स्पेशल बनवावं. मागच्या वेळेस साधी मेथीची परतलेली भाजी बनवलीच होती आणि पराठेसुद्धा बनवले होते. मग म्हटलं आता काय बनवायचं तर बघू आता, म्हणजे ठरलं नाही आहे, सगळ्यांना विचारते आणि मग त्याप्रमाणे. चहाला आता उकळी आली की चेतनला चहा देते पहिल्यांदा. पण I think आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. थोडीफार माझ्याकडे जी काही माहिती होती सदर्न कॅलिफोर्नियामधल्या वाईल्ड फायरबद्दल, तर ती माहिती तुमच्या सगळ्यांबरोबर मी आज शेअर केलेली आहे व्हिडिओमध्ये. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना thank you so much comments करून विचारल्याबद्दल. आणि आजचा video जर का तुम्हाला आवडला असेल बघायला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सोमवारी सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.